Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव येथील शिंपी समाज यांची कालभैरव महाराज जयंती साजरी. मालेगाव येथील श्री क्षेत्र शनी मंदिर येथे गेल्या 100 वर्षापासून कालभैरव महाराज जयंती साजरी केली जाते. त्या अनुषंगाने दिनांक 12/11/2025 बुधवार रोजी सालाबादाप्रमाणे कालभैरव महाराज जयंती साजरी होत आहे. सकाळी 3 वाजून 30 मिनिटांनी महाअभिषेक करून सकाळी 8 वाजता माननीय मंत्री दादाजी भुसे साहेब, शिक्षण मंत्री यांचे चिरंजीव आविष्कारजी भुसे साहेब यांच्या वतीने महाआरती करण्यात आली. श्री कालभैरव महाराज यांचे जागृत स्थान आहे. या प्रसंगी अध्यक्ष अशोक पुंजू सोनवणे, चंद्रशेखर बेंडाळे, चेतन महाले, अनिल निकुम, हर्षद सोनवणे, गिरीश खैरनार, प्रवीण निकुम, संदीप बाविस्कर, अरुण सन्याधिक, सचिन महाले, सर्व मंदिराचे कमिटी उपस्थित असून मालेगावच्या हजारो भाविकांनी दर्शन घेऊन महाप्रसाद घेतला. Vande Maharashtra TV media news, doctor Tukaram Gawali, Malegaon.
Hello दादा, काय नाव आपलं? काय नाव आहे आपलं?
चंद्रशेखर बेंडाळे.
आणि मंदिराचे माजी अध्यक्ष चंद्रशेखर बेंडाळे व क्षत्रिय अहिर शिंपी समाजाचे जे आता विश्वस्त पण आहे आणि मी निशिकांत सावळे विश्वस्त. त्याचप्रमाणे आमचे आता हे अध्यक्ष
हे अशोक सोनवणे.
त्याच्यानंतर हे सचिव, हे मंदिर प्रमुख गिरीश खैरनार.
गिरीश खैरनार इथलेच आहेत का सर? मालेगावचे?
मालेगावचे.
कुठे कॅम्प मध्ये राहत, कुठे राहता? गावातच राहता. बरं बरं. हे भाऊन ते
हे संदीप खैरनार, संदीप बाविस्कर.
बर.
चेतन माले मंदिर प्रमुख.
किती वर्ष झाले, किती वर्षापासून कार्यक्रम करता?
पारंपरिक.
किती वर्षापासून?
सर्वात पुरातन मंदिर शनीश्वर मंदिर या नावाने ओळखले जाते. मालेगाव तालुक्याच्या पंचक्रोशीत हे मंदिर प्रसिद्ध आहे. 2022 साली याचा सुवर्ण कलशासहित याचा जीर्णोद्धार करण्यात आला.
जीर्णोद्धार.
आज या ठिकाणी महापर्वणी म्हणजे श्री महाकाल काल भैरवाची जयंती असून महाकाल भैरवाचा पहाटे 3 वाजता महाअभिषेक होतो. त्यानंतर सकाळी 6 वाजता परत महाआरती होते. 12 वाजता श्री माननीय मंत्री साहेब दादाजी भुसे यांच्या हस्ते आज आरती ठेवण्यात आली होती. महाआरती. त्याच्यानंतर आरती झाल्याबरोबर महाप्रसादाचा नैवेद्य दाखवण्यात आला. ही पारंपरिक 100 वर्षापासूनची परंपरा आहे, पण आता या परंपरेला व याचा वटवृक्ष झालेला आहे आणि या ठिकाणी संपूर्ण तालुका आणि जिल्ह्यातून सर्व भाविक, कालभैरवाचे भाविक, शनी महाराजांचे भाविक इथे येऊन प्रसाद आणि दर्शनाचा लाभ घेतात.
बोला, बोला ना, बोला ना. बोलत
आणि हे प्राचीन आणि भाविकांना नवसाला पावणारे मंदिर आहे. हे तीर्थक्षेत्र या नावाने ओळखलं जातं. तीर्थक्षेत्र श्री शनेश्वर मंदिर संस्था आणि या संस्थेचे विश्वस्त, कार्यकारिणी आणि महिला मंडळ, युवक मंडळ अशा शेकडो कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी भव्य काळभैरव जयंती होते. साधारण 2.5 टनाची वांग्याचं भरिताची भाजी होते आणि या प्रसादाकरता लागणारे वांगे हे पाटोंद चाळीसगाव तालुक्यातून मागवले जातात, खानदेशी वांगे. आणि त्याचप्रमाणे इथे जवळजवळ 800 तर 1000 किलो बाजरीच्या भाकरी तयार करण्यात येतात. तर हे कंटिन्यू सकाळी 12 ते रात्री 12 वाजेपर्यंत हा महाप्रसाद सर्वांसाठी, सर्व वर्गासाठी, सगळ्या भाविकांसाठी हा खुला असतो. तरी जे भाविक आहेत त्यांनी या दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि मी त्यांना ही संस्थेच्या वतीने मी त्यांना विनंती करतो.
ओके.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.